प्रेम ही मानवामध्ये आणि सकल जड जीवांमध्ये असलेली उपजत नैसर्गिक भावना आहे. या प्रेमभावनेचा विशेष करून अभ्यास करायला आपण कधीही वेळ देत नाही, कारण आसक्ती, आकर्षण आणि मोह या तीन गोष्टी आणि मूलभूत प्रेम यातला फरक आपल्याला कळत नाही. आसक्ती, मोह आणि आकर्षण आम्हाला अधोगतीकडे नेणार आहेत आणि प्रेम, खरं प्रेम आम्हाला ऊर्ध्वगतीला नेणार आहे. प्रेम ही भावना ज्यावेळेला विस्तारते त्यावेळेला त्याचं भक्तीमध्ये रूपांतर होतं, संपूर्ण समर्पणामध्ये रूपांतर होतं आणि मानवाचा देवमानव होतो.